अमरावती महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात आता राजकीय वातावरण चांगले तापलेले आहे. अशातच अमरावती महानगरपालिका हद्दीमध्ये हाय व्होल्टेज प्रभाग म्हणून ओळखला जातो तो म्हणजे साईनगर प्रभाग. साईनगर या प्रभागामध्ये भाजपा, राष्ट्रवादी, अजित पवार गट व युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवारांमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. मागील काळामध्ये प्रभागात विविध विकास कामे प्रलंबित आहेत, तर दुसरीकडे निवडून आलेला उमेदवार हा 5 वर्ष सर्वसामान्य लोकांच्या संपर्कात सुद्धा नसतो, असा गंभीर आरोप या नगरवासियांनी केलेला आहे. त्यामुळे एक सर्वसामान्य घरातील तरुण जो अहोरात्र जनतेसाठी सदैव तत्पर असतो, असे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार हेमंत राजकुमार मानके यांच्या बाजूने मतदारांचा कौल दिसून येत आहे. कारण हेमंत मानके हे प्रभागातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखामध्ये एका हाकेवर धावून जाणारा तरुण आहे. त्यामुळे या प्रभागातील समस्या हेमंत मानकेच मार्गी लावतील असा विश्वास सुद्धा साईनगर वासियांनी दर्शविला आहे. साईनगरच्या राजकीय घडामोडी संदर्भात सर्वसामान्य नागरिकांच्या जनविकास न्यूजच्या माध्यमातून प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत, ते पाहूयात.
महानगरपालिका निवडणूक सुरू झालेली आहे.
हो.
जर तुमच्या प्रभागामध्ये काय वाटते, कसा उमेदवार तुम्हाला हवा?
आता या आगामी जे आमची निवडणूक चालू आहे महानगरपालिकेची, या निवडणुकीमध्ये म्हणजे सगळ्या अमरावतीचं लक्ष लागलेलं आहे आणि आमच्या प्रभागात आता जे इलेक्शन होणार आहे यात आमचे हेमंत भाऊ मानके, आम्ही यांना, कारण की हे दरवेळेस आमच्या युवा पिढीमध्ये जवळपास आमचं साईबाबा गणेशोत्सव मंडळ आहे साईनगरमध्ये, हे प्रत्येक कामात अग्रेसर असतात. तर आम्ही एक निश्चय केलेला आहे की आम्ही नवीन चेहरा म्हणून आम्ही गोलूभाऊ म्हणजे हेमंत मानकेला आम्ही निवडून देणार आहे.
त्यांनाच का निवडून द्यायचं नेमकं का?
त्यांना म्हणजे ते प्रत्येक कार्यात म्हणजे कोणीही असो, रात्री बेरात्री तुम्ही कधीही फोन करा, ते कधीही हजर असतात, कधी पण हजर असतात. लहान असो किंवा मोठ्यांमध्ये सगळ्यांमध्ये सध्या चर्चेचं नाव आहे हेमंत मानके, त्यामुळे आम्ही त्यांना करणार आहे यावेळेस काम.
इथे तर सध्या राष्ट्रवादीचा माहोल चांगला दिसत आहे आम्हाला, गोलू मानकेचा, आणि आम्ही त्यालाच निवडून देऊ. हे आमचे, आम्ही आतापर्यंत राजकारण पाहिलं, पण तो एक साफसुथरा प्रतिमेचा पोरगा आहे आणि आम्ही त्यालाच निवडून देऊ.
दुसरीकडे जर पाहिलं तर युवा स्वाभिमान आणि भाजपचे सुद्धा बलाढ्य उमेदवार उभे आहेत,
नाही, ते बलाढ्य असले तरी आम्हाला आमचा मुलगाच पाहिजे गोलू मानके, म्हणून आम्ही त्यालाच निवडून आणू.
त्यांना निवडून द्यायचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण म्हणजे असं आहे की तो पोरगा सध्या त्याचं काम व्यवस्थित आहे आणि साफ याचा पोरगा आहे तो, त्याच्यामुळे आम्ही त्याला निवडून देण्यात हातभार लावू आमचा.
मुख्यमंत्र्यांची आज सभा आहे तुमच्या साईनगरमध्ये,
मुख्यमंत्र्याची सभा लावायचं कारण म्हणजे समोरचा जो माणूस आहे त्याला म्हणजे गोलू मानकेला जो प्रतिनिधित्व हे दिला आहे तो सध्या कमकुवत पद आहे, म्हणून मुख्यमंत्र्याची सभा लागली आहे इथे.
म्हणजे उमेदवार तुमच्या गोलू मानकेंना या ठिकाणी म्हणजे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी बोलावं लागेल विरोधात.
हो हो हो, बरोबर आहे. कारण सध्या आता आमचा गोलू मानकेचा प्रभाव खूप छान आहे, म्हणजे निवडूनच येईल तो, हेच शाश्वती आम्हाला.
विकास कामं करतील?
बिलकुल करतील. नाही केलं तर आम्ही त्याला घरातून आणून करून घेऊ, एवढी ताकद आहे.
साईनगरामध्ये जर आता जर आपण पाहिलं तर एक नवयुवक आणि काय म्हणते युवा पिढीचा जो मतदार आहे, उमेदवार आहे, तर तो उमेदवार मला तरी वाटतं की बा गोलूभाऊ मानके. कारण की गोलूभाऊ जे काही त्यांना तळागाळातल्या माणसाची म्हणजे जाणीव आहे. प्रत्येक कोणत्या अडचणी आल्या किंवा काहीही जरी प्रॉब्लेम आला तरी अर्ध्या रात्री सगळ्यांच्या अडचणी दूर करणारा माणूस आहे. आणि साईनगरमध्ये त्यांचा म्हणजे काय म्हणता येईल, त्यांचं कार्य भरपूर आहे. म्हणजे कोणत्या पदावर नसताना सुद्धाही तो माणूस प्रत्येक तळागाळातल्या माणसांना मदत करतो. काही संबंध नसताना सुद्धाही कोणतीही जाण न ठेवता कोणता उच्च नीच आहे किंवा श्रीमंत गरीब आहे असा भेदभाव न करता प्रत्येकाला मदत करणारा माणूस आहे, तो म्हणजे गोलूभाऊ मानके.
तर दुसरीकडे जर पाहिलं तर युवा स्वाभिमानचा उमेदवार आहे, भाजपचे सुद्धा बलाढ्य उमेदवार या ठिकाणी उभे आहेत.
ओके, नाही आता कसं आहे, प्रत्येक पक्ष आपापली बाजू मांडत आहे, पण जो तळागाळातल्या माणसाची मदत करणारा माणूस म्हणजे सध्या तरी गोलूभाऊ मानके आम्हाला वाटतात, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे. Yes.
Leadership for Sainagar, and has Golubhau Manke is having exceptional leadership in this area of Sainagar. So we always expect from Golubhau to make this time something difference. So we are going to vote for Golubhau Manke.